मी सूरज दत्तात्रय पाटील, मुक्काम पोस्ट कुच्ची, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. आम्ही साधारणतः 400 किलोमीटरहून या आंतरवाली सराटी या गावामध्ये आलेलो आहे. मी माननीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांचं जोपासून मराठा समाजाचं आंदोलन चालू आहे तोपासून आम्ही त्यांच्यासोबत आहे. गेल्या वेळेस जे आमरण उपोषण झालं होतं त्यावेळेला मी स्वतः 5 दिवस आमरण उपोषणाला बसलेलो होतो. त्यामुळं आणि ज्या आमरण उपोषणाच्या काय वेदना असतात त्या मला त्याची जाणीव ते गेल्या 5 दिवसात झाली. आणि आदरणीय दादांनी हे तिसऱ्या ते चौथ्या वेळेला उपोषण चालू केलेलं आहे. अतिशय कडक आणि अतिशय सर्वांनी आदर्श घ्यावा आणि या राज्यकर्त्यांचं डोळे उघडावा अशा प्रकारचं उपोषण आदरणीय दादांनी या 4-5 वेळा केलेलं आहे. आणि दादांची त्यामुळे प्रकृती खऱ्या अर्थानं गंभीर होत चाललेली होती. गेल्या 2 ते 3 दिवसाच्या पाठीमागे 14 तारखेला मी इथे येऊन गेलो. अक्षरशः दादांची तब्येत बिघडली समजल्यानंतर त्या दिवशी संध्याकाळी आम्ही गाडीला बसलो आणि 14 तारखेला आम्ही इथं आलो. येऊन इथं पाणी केले, अक्षरशः आमच्या डोळ्यामध्ये त्या दिवशी पाणी आलं. पण परत आणि परत दुसऱ्या दिवशी आम्ही रिटर्न जाऊन आज आणि या ठिकाणी आम्ही 400 किलोमीटर प्रवास करून आज आणि या ठिकाणी आलेलो आहोत. आज या ठिकाणी आम्ही 1-2 दिवस मुक्काम करणार आहे आणि परत आम्ही आमच्या परत गावी जाणार आहे. आणि आम्ही दादांना विनंती केलेली आहे, दादा समाजासाठी या गरजवंत मराठ्यासाठी तुमचा जीव महत्त्वाचा आहे, त्यामुळे खऱ्या अर्थानं तुम्ही पाणी घेतलं पाहिजे, पाण्याचा त्याग करू नका. आणि या गरजवंत मराठ्याला तुमच्यासारख्या निस्वार्थ मावळ्याची गरज आहे आणि तुमच्यासारखा निस्वार्थ मावळा आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनंतर आत्ताच मिळालेला आहे. आणि त्यामुळे तुमच्यासारख्या लढवय्या आणि क्रांतीसूर्याची आम्हाला गरज आहे. म्हणून आमची दादांना विनंती आम्ही केली आहे, दादा तुम्ही पाणी घ्या, औषध उपचार घ्या, अशा प्रकारची कळकळीची विनंती या कवठेमहांकाळ तालुक्याच्या वतीने, सांगली जिल्ह्याच्या वतीने आम्ही दादांना केलेलं आहे. आणि दादांनी आता उपचार घ्यायला सुरुवात केलेलीच आहे. पण दादांना आमची विनंती आहे की दादा, हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे, हे नालायक सरकार आहे आणि ह्या सरकारला कशावरून जरी ववाळून टाकलं, गाढवावरून जरी या सरकारची धिंड काढली तरी ह्या नालायक सरकारचा फरक पडणार नाही. म्हणून दादांना आमची विनंती आहे, दादा तुम्ही तुमच्या प्राणाची बाजी लावली, पण इथून पुढच्या काळामध्ये प्राणाची बाजी लावू नका. अनेकदा मुंबईमध्ये आंदोलन आपण करू, आझाद मैदानात तळ ठोकू आणि ह्या राज्यकर्त्यांना त्यांना खुर्चीवरून खाली खेचू आणि यांचा जशाच तशी अद्दल येत्या काळामध्ये आपण घडवू, अशा प्रकारचा इशारा या निमित्ताने देतो आणि थांबतो.
एक मराठा.